शहरातील धाडसी चोरांचा बंदोबस्त करा, आमदार संग्राम जगताप यांची जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागणी. दरोडेखोरांनी धाडसी चोऱ्या करून पोलिसांना दिलेले आव्हान स्वीकारून जेरबंद करावे असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलंय. शहरात काल रात्री चोरट्यांनी एकामागोमाग अनेक दुकाने फोडून धाडसी चोरी केली आहे. विशेष म्हणजे चोरट्यांनी तोंड झाकण्याचीही तसदी न घेता थेट सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर चोरी केल्याने पोलीस प्रशासनाला थेट आव्हान दिल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे पोलिसांनी हे आव्हान स्वीकारून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी ठाम मागणी आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या चोऱ्यांमुळे व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जून महिन्यात सोळा तारखेला स्कॉर्पिओ, इनोव्हा आणि थार अशा तीन महागड्या गाड्या चोरीला गेल्या होत्या. मात्र अजूनही या चोऱ्यांचा तपास लागलेला नाही. स्टेट बँक चौक परिसरात देखील चार दुकाने फोडण्यात आली. रात्री उशिरापर्यंत काही बिनकामाचे लोक शहरात फिरत असतात, त्यामुळे त्यांच्यावर पायबंद घालावा अशी ही मागणी यावेळी करण्यात आली आहे. रात्री अकरा नंतर देखील शहरात भरलेले असते. बस स्थानकावर मोठी गर्दी दिसते, त्यामुळे रात्रगस्त व्यवस्थित होत नसल्याचे स्पष्ट होते. शहरात सतत सुरू असलेल्या चोऱ्यांमुळे पोलिसांनी योग्य तपास करून दरोडेखोरांवर वचक बसवावा, अन्यथा या सत्राला आळा न घातल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. या निवेदनावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, विपुल शेटिया, अभिजित खोसे आदींसह व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मंडई असेल किंवा चितळे रोडचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला सातत्याने काही ना काही प्रमाणामध्ये चोरांचं रात्रीच्या दीड दोन नंतर पहाटेपर्यंत इथे धुडगूस घालण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. त्याच अनुषंगाने काही वर्षा दोन वर्षापूर्वी देखील तसा प्रकार काही एम जी रोड परिसरामध्ये पाहायला मिळाला. काल देखील म्हणजे रात्रीच्या नंतर म्हणजे पहाटे चार वाजता डी चंद्रकांत ट्रेडर्स या ठिकाणी त्यांचे एक चोरांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि प्रयत्नात त्यांना यश आलं. दुकानामध्ये जाऊन जवळपास लाखोची कॅश त्या ठिकाणी त्यांनी डी चंद्रकांत टेलर्स या फर्ममधून नेलेली आहे. त्यामुळे आज आम्ही कापड बाजार व्यापारी असोसिएशन असेल किंवा स्टेट बँक चौकातले आमचे भिंगार भागातले भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या अंडर येणारा स्टेट बँक चौक आहे, तिथलचे असणारे व्यापारी असेल, तिथं देखील चार दुकानं पहाटेच्या वेळेला रात्री दीड दोन नंतर तिची चार शॉप्स त्या ठिकाणी फोडण्यात आले. त्याचप्रकारे मागच्या जून महिन्यात सोळा तारखेला म्हणजे सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी देखील जवळपास तीन चार चाकी वाहनं अहिल्यानगर शहरातनं वेगवेगळ्या भागातनं एकाच वेळेला गेली. म्हणजे ही एकच गँग असताना देखील अद्यापर्यंत पोलिसांचा तपास लागलेला नाही. त्यामुळं आम्ही अनेक वेळा आम्ही काय लगेचच निवेदन घेऊन आलो नाही, पण त्याचा आम्ही सातत्याने पाठपुरावठा केला. पोलीस स्टेशन स्तरावरती त्याचं कुठपर्यंत आलं आहे, काय आलं आहे, चौकशी केली आणि त्यांना अनेक वेळा त्याचे फुटेज दिले. पण फुटेज फक्त पाहून हे आमचं समाधान होतं की चोर आले, इतक्या वाजता आले, तितक्या वाजता गेले, पण अद्यापर्यंत ती गाडी भेटली नाही आणि ते चोरही भेटलेले नाही. दोन हजार तेवीसमध्ये देखील असाच रंगवार परिवार आहे, त्या रंगवार परिवारची देखील इनोव्हा गाडी ही घरातनं गेली, गेल्यानंतर त्याची तक्रार दाखल झाली, पण फक्त आरोपी आणला, तो खरा आहे का खोटा माहीत नाही, कारण की जर आरोपी धरला ती गाडी कुठे आहे, म्हणजे त्या गाडीचं डिटेक्शन झालं नाही. पण गुन्हा होणं हे काय कोणाच्या हातामध्ये नाही, पण झाल्यानंतर पोलीस प्रशासनाचं काम आहे की शंभर टक्के डिटेक्शन झालं पाहिजे, आरोपी धरले पाहिजे, मुद्देमाल जमा झाला पाहिजे, ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची असते. म्हणून आज आम्ही लोकशाही मार्गानं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांची बैठक चालू होती एस पी साहेबांची. एस पी साहेब, जिल्हाधिकारी साहेब दोघांकडे आम्ही हे लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून आमचे प्रयत्न आहे की कुठंतरी एक लोकशाही मार्गाने हे सगळी प्रक्रिया पार पाडत असताना यांनी त्याच्यामध्ये सकारात्मकता दाखवावी, पोलीस प्रशासनाला तशा प्रकारच्या खाली सूचना द्याव्यात. या गेलेल्या तीन गाड्या असतील, चार गाड्या असतील, त्याचबरोबर अशा छोट्या मोठ्या भुरट्या चोऱ्या ह्या पोलिसांचा धाक इथं असणाऱ्या जे काही दरोडेखोर असतील यांच्यावरती दाखल करावं. विशेषतः चितळी रोड परिसरात देखील आपण पाहतो की तिथं सुद्धा काही हे प्रकार असे घडतात, त्यामुळे या सगळ्यांवरती धाक प्रशासनाने निर्माण केला पाहिजे आणि असे भुरटे चोर हे कुठंतरी हे जेरबंद करावेत की जेणेकरून अशा प्रकारे कुठेही पुन्हा असा अनुचित प्रकार घडणार नाही आणि आमचा व्यापारी बांधव या ठिकाणी सुरक्षित राहील. कारण आज कापड बाजारामध्ये देखील कुठेतरी या चोरीनंतर सकाळच्या वेळेला एक भीतीचं वातावरण हे संपूर्ण आमच्या व्यापारी बांधवांमध्ये होतं. त्यामुळे याच्यावर जर लवकरात लवकर डिटेक्शन झालं नाही तर आमचा प्रयत्न असणार आहे संपूर्ण व्यापारी संघटनेला घेऊन कुठेतरी मोठ्या प्रकारचं लोकशाही मार्गाने एक आंदोलन देखील आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत. आणि विषयामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर आता त्यांनी सांगितलं की एवढं झाडच वाढलंय. आता काही चोऱ्या आपण पाहतो की तोंडाला फडके बांधून करतात, वेगळे कपडे घालून करतात, पण आता हे जे काही कालच्या चोऱ्या झाल्या त्याच्या कुठलाही तोंड झाकलेलं नाही, काहीच नाही. त्यांनी म्हणजे पोलिसांना चॅलेंज दिल्यासारखं आहे, पण पोलिसांनी सुद्धा चॅलेंज स्वीकारावं आणि त्यांना अटक करावी अशी आमची मागणी असणार आहे.